आजपर्यंतच्या तुम्ही निवडणुका लोकसभेच्या बघितल्या तर ते कधी फार विकासाच्या मुद्द्यावर येत नाहीत. एकतर अस्मिता येते किंवा एकतर स्वाभिमान येतो.
आत्ताची ही निवडणूक ही कोणाला तरी जिंकण्यासाठी नाही तर पाडण्यासाठीच कोल्हापूरकरांनी मतदान भरभरून केलेलं या ठिकाणी दिसेल. कोल्हापूरकर ज्याची वाजवायची तिचीच घंटा वाजवणार ही निश्चित आहे.
230 किलोमीटरवरती पुणे आहे किंवा आपल्या इकडं बेळगाव आहे. ही शहरं एवढी मोठी झालीत, एवढी मोठी होत आहेत, वेगवेगळे विकास कामं होत आहेत. मात्र इथं कोल्हापुरात पावसाळ्यात कोल्हापुरात Kolhapur बुडतं आणि इतर वेळी ट्रॅफिकमुळे तुंबतं.
या विद्यमान खासदारांना तिकीट मिळण्यापासून संघर्ष करावा लागला. मान गादीला, मत मोदींना.
Kolhapur लोकसभेची निवडणूक राज्यात लक्षवेधी ठरली होती. या निवडणुकीत शाहू छत्रपती विरुद्ध sanjay mandlik असा सामना रंगला होता. निकाल यायला अद्याप बाकी आहे, मात्र एकूणच या निवडणुकीची ज्या पद्धतीने कोल्हापूरचा हा वडा खुमासदार होतोय त्याच पद्धतीची खुमासदार चर्चा सध्या सुरू असल्याचं पाहायला मिळते. अनेक अंदाज आहे ते या निवडणुकीचे व्यक्त केले जात आहेत. याशिवाय 10-10 लाखांच्या पैजासुद्धा या निवडणुकीच्या निमित्तानं लागलेल्या आहेत. खरं तर या निवडणुकीमध्ये प्रचारामध्ये कोणकोणते मुद्दे होते, काय या निवडणुकीचा अंदाज आहे आणि मूड या निवडणुकीचा नेमका काय होता नेत्यांचा, हे सगळं जाणून घेणार आहोत. आपल्याकडे कोल्हापूरचे जे पत्रकार आहेत ज्यांनी ग्राउंडवरती जाऊन हे सगळं लोकसभेचं रणांगण आहे ते कव्हर केलं आणि त्यांनी इत्यंभूत माहिती आहे ते लोकांच्यापर्यंत पोहोचवली, त्यांच्याकडूनच जाणून घेऊया नेमकं कोल्हापूरच्या या रणांगणामध्ये काय घडलं होतं, कोणकोणते मुद्दे चर्चेला आले, कोणते मुद्दे राहून गेले आणि ही निवडणूक कोणत्या पातळीवरती गेली. आपल्यासोबत पत्रकार आहेत, त्यांच्याशी जाणून घ्या. सर्वप्रथम विजय पाटील यांच्याकडे मी जातो. काय सांगाल, काय अपेक्षा होती या निवडणुकीत, कुठल्या मुद्द्यांची आणि जे मुद्दे समोर आले ते नेमके काय होते?
ज्ञानेश्वर, कुठलीही निवडणूक लोकसभेची असू दे, विधानसभेची असू दे, निवडणूक म्हणली की ती विकासाच्या प्रश्नांवर लढवली पाहिजे. होतं काय, कोल्हापूरचा जर तुम्ही स्वभाव बघितला, Kolhapur हे ऐतिहासिक शहर आहे, ऐतिहासिक जिल्हा आहे, शाहू महाराजांची नगरी आहे. कोल्हापूरचा स्वभाव हा अस्मितावादी आहे. आजपर्यंतच्या तुम्ही निवडणुका लोकसभेच्या बघितल्या तर ते कधी फार विकासाच्या मुद्द्यावर येत नाहीत. एकतर अस्मिता येते किंवा एकतर स्वाभिमान येतो. एक उमेदवार म्हणतो की मी स्वाभिमानाची लढाई आहे आणि मी मैदानात उतरलो, आणि दुसरा उमेदवाराची यंत्रणा म्हणते की ही अस्मितेची लढाई. या निवडणुकीमध्ये आम्हाला अपेक्षित होतं की बदललेलं जग आहे, बदललेलं राजकारण आहे, की यावेळी साधारणतः कोल्हापूरमध्ये कोल्हापूरचा विकासाचा जो बॅकलॉग आहे, शाहू महाराजांनी जी विकास कामं केली, शाहू महाराजांनी जे जे केलं, उत्तरोत्तर राजे होते, आपल्याला माहिती आहे, युगपुरुष होते, त्यानंतर भरीव अशी डेव्हलपमेंट कोल्हापूरमध्ये आजपर्यंत स्वातंत्र्यानंतर झालेली नाही. म्हणजे शाहू महाराजांच्या विकासाच्या मॉडेलवरच कोल्हापूरचं आजपर्यंतचं अर्थकारण सुरू आहे. तर आम्हाला वाटलं की यावेळी किमान कुठले मुद्दे येतील, तर एखादं मोठं मॅन्युफॅक्चर युनिट टाटा असेल, महिंद्रा असेल किंवा एखादं मोठं युनिट जर कोल्हापूरला आलं तर कोल्हापूरमध्ये फंड्री उद्योग प्रचंड मोठा आहे. एकदा मॅन्युफॅक्चरिंग युनिट आलं तर किमान 30-40 हजार लोक, 30-40 हजार लोकांना रोजगार मिळेल. अप्रत्यक्ष प्रत्यक्ष एक प्रकारची नवी इकॉनॉमी तयार होईल. पण तुम्हाला सांगतो की यामध्ये तो कसलाही विषय आला नाही, तो शेवटपर्यंत अजेंड्यावर आला नाही. अजेंड्यावर आला काय, एक भाजप आणि शिवसेनेचे उमेदवार जे विद्यमान खासदार sanjay mandlik होते त्यांच्या यंत्रणेनं पहिल्यापासून ठरवलेलं की बाबा ही निवडणूक फक्त राष्ट्रीय प्रश्नांवर न्यावी, नरेंद्र मोदींच्या चेहऱ्यावर न्यावी. त्यामुळे त्यांनी काय लोकल हा विषय घेतलाच नाही. आणि दुसरी, शाहू छत्रपती जे काँग्रेसचे उमेदवार होते, महाविकास आघाडीचे उमेदवार होते, त्यांनी ठरवलं की ही उमेदवारी आपल्याला कुठल्याही परिस्थितीत राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांवर न्यायची. त्यामुळे एक तिने ती इलेक्शन लोकल ठेवली राजर्षी शाहू महाराजांच्या विचारांवर, आणि संजय मंडलिकांच्या यंत्रणेकडनं ती निवडणूक ठेवली राष्ट्रीय मुद्द्यांवर. त्या ह्या दोन्हीच्या संघर्षांमध्ये 1.5 महिन्याचा जो प्रचाराचा काळ आला या ठिकाणी झाला, त्यामध्ये तुम्हाला कुठलाही विकासाचा कुठलाही प्रश्नांचा विषय आलाच नाही. अगदी अस्मितेवरच इथली निवडणूक झाली.
खरं तर कोल्हापूरकर कुणाला तरी पाडण्यासाठी मतदान करतात असा नेहमीच ट्रेंड आपल्याला पाहायला मिळाला. या निवडणुकीत तो ट्रेंड दिसून आला का?
नक्कीच आत्ताची ही निवडणूक ही कोणाला तरी जिंकण्यासाठी नाही तर पाडण्यासाठीच कोल्हापूरकरांनी मतदान भरभरून केलेलं या ठिकाणी दिसेल. वास्तविक आता विजय म्हटला त्या पद्धतीनं ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर जावी असंच कोल्हापुरांना वाटत होतं. कारण आपण काळमावाडी थेट पाईप योजना आहे ती 15 वर्षाला सुरू आहे. अगदी 108 कोटीचे नगरोत्थानचे रस्ते जरी घेतले तरी ते कोल्हापूरकरांनी 10 वर्षे पूर्ण झालेले बघितले. यामध्ये कोणत्याही एका पक्षाचा दोष नाही. त्या काळात दोन्ही बाजूच्या सत्ता आल्या आणि गेल्या, मात्र कोल्हापूरचा विकासाचा प्रश्न जसा आहे तसाच होता. मात्र विकासाच्या मुद्द्यावर बोलायचंच नाही. ही निवडणूक भावनिक मुद्द्यावर किंवा एखाद्या नेत्याला केंद्रीय स्थानी ठेवून ती त्या मुद्द्यावर नेण्याचा प्रथमपासूनच प्रयत्न झाला. राजर्षी shahu maharaj यांच्या विचारधारेवर ही निवडणूक झाली तर ती कदाचित जड जाईल म्हणून ती छत्रपतींच्या जो दत्तक प्रकरण होतं त्याच्याकडे न्यायचा प्रयत्न झाला. त्यानंतर काँग्रेसच्या थिंक टँकनं ठरवलं की ह्याला आपण उत्तरं द्यायचं नाही, जे काय असेल ते कोल्हापूरची जनताच ठरवेल. त्यानंतर सतेज पाटील यांच्यावर वैयक्तिक टीका टिप्पणी मंडलिक यांच्या शिलेदारांकडून झाली. त्यावेळी सतेज पाटलांनी फक्त एका शब्दात दम देऊन ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर किंवा शाहूंच्या विचारावर राहील हे तटस्थपणे पाहिले. अगदी जोर बैठका कोण किती मारतो यापासून इथंपर्यंत सतेज पाटलांना आव्हान देण्याचा प्रयत्न झाला. इतर वेळच्या साध्या साध्या निवडणुकीत एकमेकाला बिंडकुळ्या दाखवणारे आणि खालच्या पातळीवर टीका करणारे जी पद्धती होती ती ह्या निवडणुकीत दिसली नाही. अगदी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सुद्धा घंटी कोण वाजवते पाहू हे म्हणण्याचा प्रयत्न केला, मात्र कोल्हापूरकर ज्याची वाजवायची तिचीच घंटा वाजवणार हे निश्चित आहे. ही निवडणूक जर मंडलिक निवडून आले तर ते 5 ते 25 हजारच्या फरकाने येतील. मात्र shahu maharaj जर निवडून आले तर त्यांचं लीड साधारण 3 लाखाच्या पुढे असेल, एवढा हा फरक असणार आहे. यावरून लक्षात येईल कोल्हापूरकरांनी ही निवडणूक कोणत्या पातळीवर आणि कशा पद्धतीने मनावर घेतले यावरून दिसून येईल.
संतोष पाटलांचं हे मत होतं. सुनील पाटील सुद्धा आपल्यासोबत आहेत. खरं तर शिवार ते संसद हे सगळं तुम्ही अनुभवताय, ग्रामीण भागातून तुम्ही येऊन पत्रकारिता करताय, काय नेमकं मुद्दे तुम्हाला वाटले? ग्रामीण भागाचा कल नेमका काय होता?
ग्रामीण भागाचा म्हणजे आता जी निवडणूक होती ती कुठल्या तरी मुद्द्यावर असावी असं वाटत होतं. मात्र इथं कोण दत्तक कोण मद्यपी ह्या चाकोरी बाहेर गेलीच नाही. 230 किलोमीटरवरती पुणे आहे किंवा आपल्या इकडं बेळगाव आहे. ही शहरं एवढी मोठी झालीत, एवढी मोठी होत आहेत, वेगवेगळे विकास कामं होत आहेत. मात्र इथं कोल्हापुरात पावसाळ्यात Kolhapur बुडतं आणि इतर वेळी ट्रॅफिकमुळे तुंबतं, ट्रॅफिक जाम होतं. ह्याकडं कोणी कुठल्याही मुद्द्यावरती कोणी लक्ष दिलं नाही. कुणाची थेट पाईपलाईन अजून झालेली नाही, तर कुणाचा बास्केट ब्रिज अजूनही होतोय. मग हे सगळे मुद्दे घेऊन कधी कोल्हापूरची निवडणूक होणार का? कोल्हापुरात यायचं म्हटलं तर त्याला 1 तास 1.5 तास आधी बाहेर पडावं लागते. जसं पुणे मुंबईमध्ये लोक बाहेर पडतात तशी आता सिच्युएशन आहे. या मुद्द्यावर एकानेही बोललं नाही. ही वैयक्तिक टीका टिप्पणी जशी ग्रामपंचायतमध्ये निवडणूक होती तशीच झाली. आता लोकही त्याला किती थारा देतात याकडे पाहावं लागेल.
कृष्णा चौगले हे सुद्धा एक ग्रामीण भागातून येऊन पत्रकारिता करतात आणि जिल्हा परिषद बीड बघतात, म्हणूनच मी तुम्हाला जिल्हा परिषदेच्या संदर्भात विचारतो. खरं तर खासदारांचं गटर करणे, रस्ते करणे हे काम नाही म्हटलं जाते. तुम्ही जिल्हा परिषद बीड बघताय, तुम्हाला काय वाटतंय, हे खरोखरच होतंय की खासदारांनी सुद्धा याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं आणि ते मुद्दे कुठेतरी प्रचारात विसरले गेले?
लोकसभेच्या निवडणुकीदरम्यान आपण पाहिलं असाल तर Kolhapur असो अथवा हातकणंगले लोकसभा मतदारसंघ असो, दोन्ही मतदारसंघामध्ये आरोप प्रत्यारोप यावरच जास्त भाषणामध्ये किंवा त्या प्रचारसभामध्ये कल दिसून आला आणि मूळ मुद्दे आणि मूळ प्रश्न त्या मतदारसंघातील बाजूलाच पडलेले दिसले. आज कोल्हापुरातील अनेक प्रश्न वर्षानुवर्षे प्रलंबित आहेत. एक म्हणजे पंचगंगा प्रदूषणाचा मुद्दा आहे. पंचगंगा प्रदूषणासंदर्भात जिल्हा परिषदेकडून 223 कोटीचा प्रस्ताव शासनाकडे पाठवला होता निधीच्या मागणीसंदर्भात, पण शासनानं स्पष्टपणे सांगितलं की हा निधी आम्ही देऊ शकत नाही, आम्ही जिल्हा परिषदच्या पातळीवर तुम्ही ती निधीची तरतूद करा किंवा ग्रामपंचायतच्या 15 वित्तमधून त्या त्या स्थानिक पातळीवर ग्रामपंचायतला त्या तरतूद करण्यासाठी तुम्ही सांगा. मग असं जर असेल तर पंचगंगा प्रदूषण कसं होणार? नमामी पंचगंगा एका बाजूला तुम्ही सांगताय नमामी पंचगंगा, नमामी पंचगंगेचा जयघोष करताय तुम्ही आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही जर त्या निधी दिला जात नसेल तर ते सांडपाणी प्रकल्प आणि बाकीचे पंचगंगा प्रदूषणामुक्तीसाठी ज्या उपाययोजना करायला हव्यात त्या होणारच नाहीत. स्थानिक पातळीवर करायचं म्हटलं तर एवढा निधी उपलब्ध होत नाही ग्रामपंचायत पातळीवर, त्यामुळे ते शक्य नाही. दुसरं गोष्ट, महापुराचा प्रश्न भेडसावतोय आपल्या जिल्ह्याला, वर्षानुवर्षे भेडसावतोय. Kolhapur शहर 2019 आणि 21ला तुंबलं होतं, हे सगळ्या राज्यानं नव्हे देशानं पाहिलंय.
मग या महापुराच्या संदर्भात जागतिक बँकेच्या अर्थसहाय्यातून आता योजना सुरू आहे, ती योजना कार्यान्वित होईल, पण त्या संदर्भात गतीनं जी कारवाई व्हायला पाहिजे ती होताना दिसत नाही. दुसरा विषय, ज्योतिबा आणि अंबाबाई विकास तीर्थक्षेत्र विकास आराखडा जो आहे तो आराखडा मंजूर आहे, पण त्याला आवश्यक जो निधी हवा आहे तो शासनानं पुरवठा केला नसल्यामुळे तो आराखडा मंजूर असला तरी तो जैसे ते परिस्थितीत आता सध्या दिसतोय. तिसरा विषय म्हणजे आज आपल्या Kolhapur जिल्ह्यातली क्वालिटी, मुलांची गुणवत्ता एवढी चांगली आहे की आपल्या जिल्ह्यातली मुलं शिकतात, पण त्यांना चांगलेच ज्यावेळी शिक्षण होतं त्यावेळी चांगल्या नोकऱ्या कोल्हापुरात मिळत नाही, हे कोल्हापूरचं दुर्दैव आहे. त्यासाठी पुणे मुंबईसारख्या मेट्रो सिटीमध्ये मुलांना जाऊन तिथं नोकऱ्या करायला लागत आहेत. मग आपल्या कोल्हापुरामध्ये असं IT park होणं अपेक्षित आहे, जे वर्षानुवर्षे घोषणा होती. अनेक नेते कोल्हापुरात येतात, राज्य पातळीवर येतात, जिल्हा पातळीवर येतात, देश पातळीवर येतात, IT park करतो म्हणतात, पण ते काय होताना दिसत नाही. तिसरा मुद्दा, त्यांनी आता Kolhapur वैभववाडी रेल्वे मार्गाचा जो <clears throat> आपण मंजूर आहे, पण <clears throat> त्याला अधिक गती देणं गरजेचं आहे, कारण हा जर मार्ग झाला तर Kolhapur आणि तळकोकणाचा जो जिल्हा आहे, खालचे जिल्हे हे कनेक्ट होऊन आपला विकास, ह्या दोन्ही जिल्ह्यांचा विकास किंवा Kolhapur मध्य जिल्हा, पश्चिम महाराष्ट्र आणि तळकोकणाचा विकास व्हायला मदत होईल त्याला.
नक्कीच, तर ह्या सगळ्यांचं मत आहे की स्थानिक मुद्दे हाताळले गेले नाहीत. मात्र एक मुद्दा या निवडणुकीमध्ये प्रकर्षानं जाणवला, तो म्हणजे मोदी विरुद्ध गादी अशी निवडणूक नेण्याचा प्रयत्न झाला. नेमकं हे वातावरण काय होतं? तुम्ही लोकांशी बोलला त्यावेळी हे लोकांना रुचलं होतं काय? काय लोकांच्या रिॲक्शन होत्या?
ज्ञानेश, पहिल्यांदा समजून घे, या विद्यमान खासदारांना तिकीट मिळण्यापासून संघर्ष करावा लागला, म्हणजे खूप मोठा गॅप झाला. त्याच्यापूर्वी शाहू महाराजांची, शाहू छत्रपतींची काँग्रेसची आणि महाविकास आघाडीची उमेदवारी तशी जवळपास लवकर निश्चित झाली आणि या वातावरणात तो जो गॅप होता तो गॅप काढण्यासाठी मंडलिकांच्या यंत्रणेकडनं किंवा असं समज की भाजप शिवसेनेची जी काही यंत्रणा होती, प्रचार यंत्रणा, तिने तो वेळ तिने एक टॅगलाईन सोडली की मान गादीला मत मोदींना, मान गादीला मत मोदीला, ही जी टॅगलाईन पहिल्यांदा आली, पहिलं कॅम्पेन सुरू झालं तिथून सुरू झालं. आणि मला वाटतं शिवसेना भाजपच्या प्रचार यंत्रणेची कदाचित तिने तो फुलटॉस दिला महाविकास आघाडीला, कारण तो फुलटॉस आल्यानंतर काय होलं, सगळं व्हायरल झालं की मानही गादीला मत ही गादीला, हा इतका मोठा फुलटॉस होता की त्यानंतर प्रचाराची जी यंत्रणा गादी आणि मोदी यावर जरी आली असली तरी साधारणतः हिंची महायुतीची प्रचार यंत्रणा कायम डिफेन्समध्ये होत गेली. याचं कारण असं की तुम्ही मान गादीला द्यायचं म्हणता आणि मत मोदीला द्यायचं म्हणता. ॲक्च्युली Kolhapur तुला मगाशी म्हटल्याप्रमाणे Kolhapur हे ऐतिहासिक शहर आहे, अस्मितावादी आहे, इथे लोक एकमेकांना ओळखतात. हे काय अगदी कॉस्मोपॉलिटन सिटी नाही की मुंबईसारखी पुण्यासारखी, इथं सहज लोक एकमेकांना ओळखतात. त्यामुळे इथं तो मुद्दा आल्यानंतर लोकांनी असं झालं की म्हणजे याचा अर्थ मान गादीला द्यायचा आहे, याचा अर्थ आता गादी कुणाशी रिलेट करते तर शाहू छत्रपतींशी रिलेट करते. तर शाहू छत्रपतींशी लोकांनी ऑटोमॅटिकली रिलेट केलं आणि एक प्रकारचं मंडलिकांच्या त्यांच्या महायुतीच्या प्रचार यंत्रणेकडनं सुद्धा असाच मेसेज केला की आम्ही तुम्हाला मानतो. त्यानंतर त्यांच्या नेत्यांची वक्तव्य अशीच होती की आम्ही शाहू छत्रपतींना मानतो, आमचं त्यांच्याबद्दल आदर आहे. मुळात राजकीय स्पर्धेमध्ये तुम्ही एकदा एखाद्याबद्दल आदर व्यक्त केला की तुमची यंत्रणा विस्कळीतच होती. तिने तो एक प्रकारे फुलटॉस दिला. त्यामुळं काय झालं, त्यांच्याकडनं जसं म्हणावं जे मुद्दे यायला पाहिजे होते, मुद्दे अपेक्षित होते की विकासाच्या मुद्द्यावर बोलायला पाहिजे होतं किंवा साधारणतः केंद्र सरकारनं ज्या काही योजना केलेल्या होत्या किंवा मोदींच्या नावावर जरी मोदी मॅजिक चालतं असं म्हटलं जात होतं तर मोदींनी केलेली विकास कामं, Kolhapur शहरामध्ये अनेक प्रश्न असतील की जे सोडवले असतील, त्या विषयावरती इलेक्शन आलीच नाही. त्यामुळं मोदी आणि गादी यामध्ये झालं असं की लोक शेवटी राजर्षी शाहू महाराजांचं या Kolhapur वर किंबहुना देशाच्या समाजकारणावर एवढं उपकार आहेत की माणूस विसरू शकत नाही. तुम्ही आम्ही इथं उभारलोय आता ज्ञानेश, आपण जिथं आज बोलायला लागलोय तिथं पलीकडे गेलास की ही सगळी वसतिगृहांची जननी आहे. 24 वसतिगृह विविध जाती धर्मांची शाहू महाराजांनी 1901 पासून सुरू केलेली. ज्या काळामध्ये शिक्षणाचा गंधही नव्हता, शिक्षण का महत्त्वाचं वाटत नव्हतं, त्या काळात शाहू महाराजांनी विकासाचं मॉडेल जे उभं केलं एज्युकेशनचं ते आता आपल्या समोर आहे. प्रिन्स शिवाजी मराठा बोर्डिंग माझ्या इथं समोर आहे, सारस्वत पलीकडे आहे, मुस्लिम बोर्डिंग इकडं आहे, आपल्या पाठीमागं जैन बोर्डिंग आहे. तर हे दिसतं शाहू महाराजांनी केलेल्या विकास कामाचे प्रत्येक गोष्ट इथं दिसते. त्यामुळे ज्यावेळी मत गादीला आणि मान गादीला आणि मत मोदीला ज्यावेळी आलं तर लोक ऑटोमॅटिकली गादीकडे अधिक आकर्षित झाले.
गादीकडे आकर्षित झाले म्हणताय, मात्र प्रचारामध्ये हा एक मुद्दा घेतला की shahu maharaj कितपत भेटतील, पॅलेस आणि पॅलेसचं गेट आणि पॅलेस ह्याचं सुद्धा अंतर काढलं गेलं. आणि दुसऱ्या बाजूला आता विजय पाटलांनी सांगितलं की सर्व धर्म समभावांची ही हॉस्टेल्स आहेत, मात्र MIMनं पाठिंबा दिल्यानंतर एक वेगळंच वातावरण Kolhapur मध्ये पाहायला मिळालं, याचं तुम्ही विश्लेषण कसं करताय?
नाही, MIMनं वातावरण दिल्यानंतर,
पाठिंबा
MIMनं पाठिंबा दिल्यानंतर राजर्षी शाहू यांच्या विचारधारेनुसार ते ही निवडणूक मुस्लिम आणि मुस्लिम दार्जिन, काँग्रेस हा मुस्लिम दार्जिन पक्ष आहे याकडे नेण्याचा एक प्रयत्न करण्यात आला. मात्र मोदी यांची ज्यावेळेला सभा झाली त्यावेळेला मोदी कर्नाटक पॅटर्नचा त्यांनी उल्लेख केला की काँग्रेस सत्तेवर आल्यानंतर मुस्लिमांना जे OBC दाखले देतील किंवा OBCंना सरसकट आरक्षण देतील, हा मुद्दा त्यांनी ज्यावेळेला उपस्थित केला त्यावेळेला मुळातच तो कोल्हापुरात हास्यास्पद होता. कारण मोदी यांच्या व्यासपीठावरच ज्यांनी मुस्लिम म्हणून मुलांनी म्हणून दाखले काढले ते कार्यकर्ते त्यांच्या व्यासपीठावर त्यावेळेला बसलेले होते. हे कोल्हापूरकरांनी हेरलं. त्यामुळं MIMचा पाठिंबा आणि हे ज्या गोष्टी आहेत त्या मोदींच्या एका वक्तव्यामुळे आपोआपच फोल ठरल्या आणि यांचा आक्रमकपणा किंवा आम्ही पाठिंबा मागितलाच नव्हता, त्यानंतर MIMनं तो पाठिंबा दिलेलाच नव्हता, हिने मागितला नव्हता, हे ज्यावेळेला स्पष्ट झालं त्यावेळेला तिची आपोआपच तिची हवाही निघून गेली.
पण महाराज भेटतील का नाही, त्यांचं गेट आणि त्यांचा वाडा हा सुद्धा उल्लेख यामध्ये सगळ्यामध्ये येत होता. मग आता शाहू महाराजांनी इतकं काम केलं, shahu maharaj ते अगोदरचे राजर्षी shahu maharaj सगळ्यांशी कनेक्टेड होते, हे shahu maharaj त्याच पद्धतीने कनेक्टेड राहतील का नाही असा एक प्रश्न त्यांच्याबाबत उपस्थित केला गेला.
याच मुद्द्याला अनुसरून ज्या वेळेला उपस्थित झाले की shahu maharaj हे उपस्थित राहू शकणार नाहीत, हाच मुद्दा सेम विद्यमान खासदारांच्या बाबतीत सुद्धा होता की ते not reachable आहेत, ते फोन घेत नाहीत, ते कुणालाही सहजासहजी भेटत नाहीत, त्यांच्या ठराविक वर्तुळापलीकडे त्यांची पोच नाही. हेच मुद्द्यांचा आरोप हा त्यांच्यावरही होत होता, जो सर्वसामान्य करत होते, थेट यांनी शाहूंच्यावर केला. त्यावर शाहूंनी असा उपाय काढला की मी प्रत्येक तालुक्यात कार्यालय काढीन वगैरे वगैरे. त्यांनी जे पुढं आपला रोडमॅप आहे तो जाहीर केला आणि शाहू म्हणजे मीच उमेदवार असे काहीसं चित्र काँग्रेसकडून रंगवलं गेलं होतं सतेज पाटलांच्या बाबतीत. यानंतर मंडलिक गटाकडून सतेज पाटील यांच्यावर आरोप झाले की थेट शाहू यांनी बोलावं, shahu maharaj यांनी बोलावं, त्यांच्या शिलेदारांनी किंवा पाठीराख्यांनी बोलू नये. हे त्यांनी म्हणजे shahu maharaj भेटणारच नाहीत, पोचणारच नाहीत, त्यानंतरही ते not reachable राहतील या अनुषंगाने एक चित्र देण्याचा प्रयत्न केला. मात्र ते काँग्रेसनं आणि शाहू महाराजांनी वेळोवेळी त्याचा खुलासा करून तोही हाणून पाडला.
या निवडणुकीत एक मुद्दा चर्चेला आला आणि तो संजय मंडलिकांनीच पुढे आणला की shahu maharaj खरे वारसदार आहेत का, हा मुद्दा उपस्थित आणला. लोकांच्या मध्ये या मुद्द्यानंतर काय वातावरण तुम्हाला पाहायला मिळालं?
नाही, आम्ही ज्यावेळी बातमीदार म्हणून फिरतो तिकडे सगळे किंवा पत्रकार म्हणून आम्ही बातम्या, त्यावेळी ह्या वक्तव्याबद्दल खूप नाराजी व्यक्त केली लोकांनी आणि हे वक्तव्य त्यांनी बोलायला नको पाहिजे होतं. कारण याचे अनेक दाखले दिले की ज्या ज्यावेळी संजय मंडलिकांना राजकीय किंवा कुठल्याही कामाची सुरुवात करायची होती त्यावेळी शाहू महाराजांच्या वाड्यात ते जात होते, त्यांचा आशीर्वाद घेत होते, तेही ते नाकारत नाहीत. मग अशा वेळी हा मुद्दा पुढे आणणं हा खूप चुकीचा होता असं लोकांच्यात एक संतप्त भावना आली. त्यानंतर त्यांनी दुसऱ्या दिवशी त्यांनी आपला शब्द करेक्ट केला की मला ते थेट वारसदार किंवा रक्ताचे वारसदार नाहीत असं म्हणून केला. त्यावेळी ते जरा बॅकफुटला गेले म्हणायला काय हरकत नाही.
खरं तर shahu maharaj उभारणार का नाही यापासून चर्चा सुरू झाली होती आणि सरप्राईजरित्या शाहू महाराजांचं नाव पुढे आलं. खरं तर तुम्ही लेखक आहे, तुम्ही पुस्तक लिहिलं ब्रेकिंग न्यूज नावाचं, त्याच ब्रेकिंग न्यूजच्या पुस्तकाच्या वितरण समारंभावेळी शाहू महाराजांनी म्हटले होते की काही दिवसातच तुम्हाला ब्रेकिंग न्यूज मिळेल. शाहू महाराजांचा राजकारणातला हा उमेदवारीपर्यंतचा प्रवास तुम्हाला त्या प्रकाशन सोहळ्यामध्ये पाहायला मिळाला. नेमकं त्यावेळी काय घडलं होतं आणि पुढची लढत जी रंगली, खरं तर संभाजीराजे हे सुद्धा आणि मंडलिक कुटुंबीय यांच्यात लढत होती आणि आता shahu maharaj आणि संजय मंडलिक यांच्यात लढत, याचं थोडंसं सांगा.
काय होतं ज्ञानेश <clears throat> की शाहू छत्रपती राजकारणामध्ये कधी इंटरेस्टेड नव्हते. म्हणजे अख्ख्या Kolhapur नं बघितले ते विविध उपक्रमामध्ये ते सामाजिक कामामध्ये उपस्थित राहायचे, पण राजकारण हा त्यांचा कधी पिंड दिसला नाही. ते एक फादर मोडमध्ये होते. Kolhapur च्या एका फादर मोडमध्ये ज्येष्ठ माणूस जसा असतो की समजा महापूर आला, कोरोना आला, तर लोकांना दिलासा द्यायचं काम कुठला तरी एक त्या त्या जिल्ह्याचा एक चेहरा करत असतो ना, त्या एका मोठ्या मोडमध्ये shahu maharaj होते. हे इलेक्शनचं वैशिष्ट्य काय की इलेक्शन 2-3 महिन्यावर आली तरी संजय मंडलिकांच्या विरोधात कोण हा चेहराच नव्हता. म्हणजे संजय मंडलिकांच्या विरोधात उभा राहायचं कुणी याबद्दल आम्ही सगळ्या पत्रकारांनी बातम्या लिहिल्या, पण आम्हीच नावं काय होतं, कोणतरी इच्छुक असायचा, पोस्टर लावायचा आणि आम्ही त्याची नावं घालायची. पण संजय मंडलिकांच्या विरोधात कमक्या नेता जो निवडून येईल असा उमेदवार मात्र अगदी शेवटपर्यंत निवडणुकीच्या 2-2.5 महिने आधी सुद्धा नव्हता. तर मला वाटतं या सगळ्यांमध्ये महाविकास आघाडीकडनं जागा काँग्रेसला जायची, शिवसेना उद्धव ठाकरे गटाला जायची का राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाला जायची, याची चर्चा मात्र रंगली होती. यामध्ये चर्चा रंगत असताना एक नक्की झालं की Kolhapur loksabha मतदारसंघांमध्ये काँग्रेसचे 5 आमदार आहेत, एक 3 विधानसभेमध्ये निवडून आलेले आहेत आणि 2 सतेज पाटील आणि जयंत आसगावकर हे विधान परिषदेचे आमदार आहेत. तर 5 आमदार जर काँग्रेसचे असतील तर न्यायानं काँग्रेसकडे ती जागा जाते, अशी चर्चा एक चांगली सुरू झाली आणि ते योग्य होतं. कारण सतेज पाटलांचं इथं असणारं एक नेटवर्क, त्यांचा असणारा मायक्रो प्लॅनिंग याची चर्चा ऑलरेडी सुरू होती आणि मग शाहू छत्रपतींना उमेदवारी द्यावी यासाठी बोललं जातं किंवा अशी माहिती आहे की शरद पवारांनी शब्द टाकला आणि शरद पवारांनी शब्द टाकल्यानंतर काँग्रेसच्या नेत्यांनी तो मान्य केला, ही जर सीट दिली तर निवडून येईल आणि मेरिटवर शाहू महाराजांना उमेदवारी मिळाली.
खरं तर एक तुम्हाला प्रश्न विचारतो, नंतर तुमचं सगळ्यांचं ओपिनियन पोल मी घेणार आहे. एकच प्रश्न विचारतो, शाहू महाराजांच्या विरोधात ज्यावेळी मुख्यमंत्र्यांच्या पासून पंतप्रधान अमित शाह आले, खरं तर अमित शाह हे कोल्हापूरचे जावई, त्यांचा काही इफेक्ट जाणवला वाटतंय?
नाही हो, काय होतंय हे बघा, कोल्हापूरचे जावाई कोण असतील किंवा कोल्हापूरचे कोणी पाहुणे असतील, मी म्हणतो त्यांचा जर इथल्या सामाजिक रचनेमध्ये, इथल्या सामाजिक उपक्रमामध्ये किंवा लोकांच्या हाकेला ओ देण्यामध्ये जर सहभाग असला तर लोकांचा इफेक्ट जाणवतो. समजा एखादं कोणीही म्हणलं नाही नाही मी कोल्हापूरचा पाहुणा आहे, तर असं कधीच मला वाटतं असं जाणवणार नाही. Kolhapur तुम्हाला मगाशी म्हटलं अत्यंत जागरूक शहर आहे, सर्वाधिक मतदान झालेला Kolhapur जिल्हा आहे, त्यावरनं अशा नात्यांना किंवा अशा निवडणुकांपुरत्या गोष्टींना कोल्हापूरकर प्रतिसाद देत नाही.
ओपिनियन पोलला मी सुरुवात करतो कृष्णा चौगुलेंच्याकडे. काय वाटतंय तुम्हाला, काय अंदाज या निवडणुकीचा वाटतो?
Kolhapur loksabha मतदारसंघात पाहायचं झालं तर एकंदरीत झालेला 1.5 महिन्यात झालेला तो प्रचार आणि दोन्ही नेत्यांचं म्हणजे दोन्ही उमेदवार म्हणजे खासदार sanjay mandlik आणि श्रीमंत शाहू छत्रपती या दोन्ही उमेदवारांचे प्रचार गतीनं झाला. सुरुवातीपासूनच प्रचारात महाराजांनी आघाडीवर घेतली होती, पण नंतरच्या टप्प्यात ज्यावेळी देशपातळीवरचे नेते आणि राज्य पातळीवरचे नेते खासदार sanjay mandlik यांच्या बाजूने कोल्हापुरात आले त्यावेळी त्यांच्या प्रचाराला गती आली आणि हा जो प्रचाराचं रण बघता आणि करंट अंडर करंट पाहता राजर्षी आपले जे श्रीमंत shahu maharaj आहेत त्यांच्या बाजूनं जनमताचा कौल अधिक स्पष्ट असल्याचं एकंदरीत पाहायला मिळते.
अगदी एका ओळीत कुणाचं पारडं जड वाटतंय?
साहजिकच आहे, 6 विधानसभा मतदारसंघाचा आढावा ज्यावेळी आम्ही घेतला त्यावेळी लक्षात येते की शाहू छत्रपतींचं पारडं जड.
तुमच्या मते काय?
सूक्ष्म मायक्रो प्लॅनिंग केल्यामुळे काँग्रेसचं अर्थात राजर्षी shahu maharaj यांचं.
नाही, संतोष म्हटले तसे खरोखरच खूप चांगलं नियोजन या Kolhapur loksabha मतदारसंघात झालं आहे आणि ते माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी केलं, तर इथं खरोखरच shahu maharaj येतील असा आमचा एक अंदाज आहे.
सुनील पाटील, तुमचं मत काय? नक्कीच या ठिकाणी पाहायला गेलं तर पत्रकारांचा कल शाहू महाराजांच्या बाजूने आहे, मात्र मतदार राजाने नेमका कौल कुणाला दिलाय हे 4 जूनला स्पष्ट होणार आहे. त्यामुळे आता सगळ्यांचं 4 जूनकडे लक्ष लागून राहिलेलं आहे. Video journalist Sandeep Patil sir, Dnyaneshwar Salunke, news 18 Lokmat, Kolhapur.